राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक दोन जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार दोनशे रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते सरासरी कांदे विकले आहेत. तर गोल्टा एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहे. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज कांद्याचे बाजारभाव क्विंटल मागे शंभर रुपयांनी कमी हे झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.